नमस्कार, मी देवहूती गांजापूरकर आणि तुम्ही पाहत आहात Galli Te Delhi. नव्वदच्या दशकातील यशस्वी अभिनेता गोविंदा याने एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला.
गोविंदा आला रे आला.
याआधी गोविंदा दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसतर्फे उत्तर मुंबई मतदारसंघातून भाजपचे राम नाईक या मोठ्या नेत्यांचा पराभव करून निवडून आले होते. त्यावेळची गोविंदाची खासदार म्हणून पाच वर्षांची कारकीर्द जेमतेमच राहिली होती. या काळात गोविंदाची सभागृहातील उपस्थिती, प्रश्न विचारणं किंवा एखादा विषय घेऊन तडीस नेणं हे दखल घेण्याजोगं राहिलं नाही. त्यामुळे गोविंदाला काँग्रेसकडून दोन हजार नऊला परत उमेदवारी मिळू शकली नाही. चौदा वर्षांच्या वनवासानंतर आणि आता चित्रपटातही फारसं काम मिळत नसल्यामुळे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत त्यांनी प्रवेश केला. शिवसेनेत प्रवेश करण्याचं कारण म्हणजे उत्तर पश्चिम मुंबईमधून गोविंदाला उमेदवारी मिळू शकते असं सांगितलं जातंय. उत्तर पश्चिम मुंबई हा मतदारसंघ काँग्रेसला मिळाला नाही तर आपल्याला सर्व पर्याय खुले आहेत असा इशारा काँग्रेसचे मुंबईचे नेते संजय निरुपम यांनी पक्षश्रेष्ठींना दिलाय. जर या इशाऱ्यानुसार संजय निरुपम यांनी काँग्रेसचा राजीनामा देऊन शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला तर कदाचित संजय निरुपम यांना या मतदारसंघातून उमेदवारीची संधी मिळू शकते. संजय निरुपम शिवसेनेत आले नाही तर गोविंदाचा पर्याय असू शकतो आणि जरी गोविंदाला उमेदवारी देता आली नाही तरी गोविंदाच्या लोकप्रियतेमुळे मुंबईतील प्रचार सभांना गर्दी जमवता येईल असा एकनाथ शिंदेंचा विचार असू शकतो. दक्षिणेच्या अभिनेते अभिनेत्रींनी अभिनयाबरोबरच आपली राजकीय कारकीर्दही गाजवली. त्यात M G R, Jayalalithaa, Karunanidhi, N T R यांचा प्रामुख्याने समावेश होतो. या सर्वांनी मुख्यमंत्री पदालाही गवसणी घातली होती. मुंबईच्या हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेते अभिनेत्रींची राजकीय कारकीर्द एखाद दुसरा अपवाद वगळता वाखाणण्याजोगी झाली नाही. अजित पवार म्हणतात त्याप्रमाणे एखाद्या मतदारसंघात तुल्यबळ उमेदवार मिळत नसेल तर सिनेस्टारला पक्षात घेऊन उमेदवारी द्यावी लागते. गोविंदाला पक्षात घेऊन एकनाथ शिंदेंनी अजित पवारांच्या या विधानावर शिक्कामोर्तब केलंय का, अशी चर्चा आता जनतेमध्ये सुरू झाली आहे.